श्री साईबाबा संस्थान माननीय तदर्थ समिती निर्णयानुसार बावीस जून दोन हजार पंचवीस पासून ब्रेक दर्शन व्यवस्था सुरू करण्यात आली आहे भाविकांच्या सातत्यपूर्ण मागणीनुसार व वा वाढत्या गर्दीच्या पार्श्वभूमीवर मंदिरातील दर्शन प्रक्रियेला अधिक सुलभ सुरक्षित व शिस्तबद्ध करण्याच्या दृष्टीने हा निर्णय घेण्यात आल्याची माहिती श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली आहे व्ही आय पी दर्शनासाठी येणाऱ्या शिफारसीमुळे सामान्य रांगेतून येणाऱ्या भक्तांच्या दर्शनात अडथळा निर्माण होतो आणि सुरक्षा पोलीस तसेच जनसंपर्क विभागावर अतिरिक्त ताण निर्माण होतो यावर उपाय म्हणून आता शिफारस प्राप्त मान्यवरांचे दर्शन केवळ खालील ब्रेकदर्शन होणार आहे ब्रेकदर्शन वेळापत्रक सकाळी नऊ ते दहा दुपारी अडीच ते साडेतीन रात्री आठ ते साडेआठ ब्रेक दर्शनासाठी अनिवार्य प्रक्रिया या सुविधेचा लाभ घेण्यासाठी विविध विभागांच्या अधिकृत प्रतिनिधींनी संस्थांच्या जनसंपर्क विभागाकडे आगाऊ नोंदणी करणे आवश्यक आहे अशा नोंदणीकृत साई भक्तांनी ब्रेकदर्शन वेळेच्या अर्धा तास अगोदर संस्थान जनसंपर्क विभागात उपस्थित राहून सशुल्क पास प्राप्त करणे बंधनकारक असेल सदर पासधारक साई भक्तांना केवळ जनसंपर्क विभागामार्फत निश्चित वेळेतच ब्रेक दर्शनाची सुविधा दिली जाईल श्री साईबाबांच्या दर्शनासाठी दररोज हजारो साई भक्त जे येत असतात त्यामध्ये अति अतिमहत्वाची व्यक्ती महत्वाची व्यक्ती त्याचबरोबर काही शिफारसधारक भक्तसुद्धा असतात या व्ही आय पी व्यक्ती त्याचप्रमाणे शिफारसधारक भक्तांचं दर्शन जे आहे दिवसभर चालू असतं हे दर्शन चालू असताना सामान्य दर्शन लाईनमधील जो भक्त जो आहे दोन तास तीन तास वेटिंग करून दर्शनासाठी येतो बाबांच्या व्ही आय पींचं दर्शन करताना जे त्यांना वेटिंग करावं लागतं त्यांचा वेळ त्याच्यामध्ये जातो त्यामुळे साईबाबा संस्थांनी जो आहे तो एक निर्णय घेतला आहे की जे व्ही आय पी भक्त असतील किंवा शिफारसधारक भक्त असतील जे दर्शनाला येतील त्यांच्या दर्शनाची वेळ जी आहे संस्थांनी ठरवलेली आहे त्यानुसार सकाळी नऊ ते दहा दुपारी अडीच ते साडेतीन आणि रात्री आठ ते साडेआठ या कालावधीमध्ये व्ही आय पी साईभक्त त्याचप्रमाणे जे शिफारस घेऊन आलेले साईभक्त असतील त्यांची दर्शनाची वेळ जी आहे ते निश्चित करण्यात आलेली आहे यामुळे जे आहे ते सध्याची जी प्रचलित व्यवस्था जी आहे म्हणजे सशुल्क दर्शन लाईन त्याचप्रमाणे जन जनरल दर्शन लाईन यामध्ये जे भक्त जे आहेत त्यांना दर्शन सुलभ होणार आहे व्ही आय पीचं दर्शनसुद्धा सुरळीत होईल आणि जो प्रशासनावरचा जो अतिरिक्त ताण आहे साईबाबा संस्थांचे जे प्रोटोकॉलचा विभाग आहेच सोबतच जे शिर्डीमध्ये जी शासकीय वेगवेगळी यंत्रणा जी आहे त्यांच्यावर जो ताण येत होता तो ताणसुद्धा कमी होण्यासाठी मदत होणार आहे अति अतिमहत्वाची व्यक्ती महत्वाची व्यक्ती आणि डोनर्स याच्या संदर्भाने साईबाबा संस्थांनी निर्णय घेतलेला आहे आणि यांना जे आहे त्या या ब्रेकदर्शनमधून जे आहे ती सूट देण्यात आलेली आहे अडी शिफारसधारक व्यक्तींना दर्शनासाठी घेऊन जाताने जी आहे ती सामान्य दर्शन लाईन जी आहे ही थांबवावं लागायची था। आणि मग मागून येऊन पुढं जाऊन दर्शन घ्यायचं ते बी उचित नव्हतं मग सामान्य साई भक्तांचा त्रास कमी करणे प्रशासनावरचा ताण कमी करणे प्रशासन म्हणजे साईबाबा संस्थांचं प्रशासन त्याचप्रमाणे जी शिर्डीमधील जी तालुकास्तरीय यंत्रणा असेल तहसीलदार असतील प्रांत असतील चीफ ऑफिसर आहे पोलीस विभाग वे वे आहे वेगवेगळे विभाग जे आहेत त्यांचा बी प्रोटोकॉल होता तर त्यांच्यावरील ताणसुद्धा जो आहे तो कमी होणार आहे म्हणजे भक्तांचं दर्शन सुलभ व्हावं व्ही आय पी शिफारसधारक यांचं बी दर्शन सुलभ सुलभ व्हावं त्यांना कोणतीही अडचण येऊ नये म्हणून श्री साईबाब संस्थांनी हा निर्णय घेतलेला आहे सकाळी नऊ ते दहा दुपारी अडीच ते साडेतीन आणि रात्री जे आहे ते आठ ते साडेआठ या कालावधीमध्ये हे ब्रेकदर्शन राहणार आहे